नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, बचत गट असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, राज्यात जून ते ऑक्टोबर या कालावधीत विविध जिल्ह्यात अतिवृष्टी व पुरामुळे नुकसान झाल्याचे निदर्शनास आले आहे आणि या नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या नागरिकांना मदत करण्यासंदर्भात माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 23/10/2020 रोजी झालेल्या बैठकीत घेतलेल्या निर्णयास दिनांक 29/10/2020 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली होती. त्यानुसार या संदर्भात क्रमांक 3 येथील शासन निर्णयान्वये आदेश निर्गमित करण्यात आलेला असून राज्य कार्यकारी समितीच्या दिनांक 3/11/2020 रोजीच्या बैठकीत निधी वितरणास प्राप्त झालेला आहे. या मान्यतेनुसार संबंधित विभागीय आयुक्त यांना संदर्भाधीन क्रमांक 3 व 4 येथील शासन निर्णयान्वये अतिवृष्टी व पुरामुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीकरिता बाधित व्यक्तींना निधी वितरित करण्यात आला आहे. विभागीय आयुक्त नागपूर यांच्या संदर्भीय क्रमांक 5 पत्रान्वये जून ते ऑक्टोबर 2024 मध्ये पूर परिस्थितीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता अतिरिक्त निधी उपलब्ध करून देण्याची विनंती केली आहे. त्यानुसार विभागीय आयुक्त नागपूर यांना अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे शेती पिकांच्या झालेल्या नुकसानीकरिता अतिरिक्त निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. राज्यात जून ते ऑक्टोबर 2020 या कालावधीत विविध जिल्ह्यात अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या नागरिकांना मदत देण्यात संदर्भित 1 ते 3 शासन निर्णय तयार करण्यात आलेला होता. आपत्तीमध्ये शेती पिकांच्या या बहुवार्षिक पिकांच्या झालेल्या नुकसानीमुळे शासनाच्या दराने मदत देण्यासाठी शासनाची परवानगी देण्यात आलेली आहे. उपरोक्तप्रमाणे बाधित नागरिकांना शेती पिकांच्या नुकसानीसाठी मदतीचे वाटप करण्यासाठी मंत्रिमंडळाने उपसमिती सुद्धा या ठिकाणी नियुक्त करून जिल्हाधिकारी वर्धा यांना लेखाशीर्ष 22452452 अंतर्गत 2.90 लक्ष व लेखाशीर्ष 22452309 अंतर्गत 1.36 लक्ष, जिल्हाधिकारी चंद्रपूर यांच्या लेखाशीर्ष विभागानुसार 45.69 लाख असे लेखा शीर्षक देण्यात आलेलं आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमध्ये नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना शासनातर्फे आता अनुदान नुकसान भरपाई दिली जाणार आहे. त्याच्यामुळं तुम्हाला जर आणखी याबद्दलची माहिती घ्यायची असेल तर तुम्ही तुमच्या तालुका कृषी अधिकारी या पंचायत समितीला भेट देऊन नक्कीच तुम्हाला याच्या संदर्भामध्ये अति माहिती घेऊ शकता. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.